पक्षासाठी केलेल्या कामाचं आणि मतदारसंघासाठी केलेल्या कामाची पोचपावती आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्याकडून, आदरणीय नड्डा साहेबांकडनं, आदरणीय अमितभाईंकडनं, आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय बावनकुळे साहेबांकडनं मिळाली. मी पक्षाचा खूप खूप ऋणी आहे. ज्या पक्षाने मला एकदा नव्हे दोनदा संधी माढ्यामधनं लढण्याकरता दिली आणि लढण्यासाठी जे पाठबळ लागतं, जे मतदारसंघामधली कामं लागतात, ती कामं पक्षाने एक मागितलं तिथं दोन कामं माझ्या मतदारसंघामधल्या कुठल्याही कामाची उणीव आदरणीय देवेंद्रजींनी जाणून दिली नाही. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं मला या ठिकाणी आभार मानायचे आहे, त्यांनी मला खूप सहकार्य केलं. अजितदादांचं मला या ठिकाणी आभार मानायचं आहे, त्यांनी मला सहकार्य केलं. या सर्व मंडळींच्यामुळं मी मतदारसंघामध्ये काम करू शकलो आणि केलेल्या कामाची पावती आज पक्षाकडून मला मिळाली. मी पक्षाचा शतशः ऋणी आहे. मतदारसंघातील जनतेने मला मागच्या वेळेस निवडून आणलं, त्यांच्यामुळं मी आज तुमच्यासमोर बोलू शकतो. मला मतदारसंघातील माझ्या सगळ्या बंधू भगिनींचे, माझ्या सर्व सहकाऱ्यांचे, मतदारसंघातील सर्व आमदार, माजी आमदार आणि एकदम जे ताकदीचे नेते ते सर्व ताकदीच्या नेत्यांनी मला सहकार्य केलं. सर्वांचं मी आपल्या रूपाने आभार मानतो.
दादा, राष्ट्रवादीच्या ज्येष्ठ नेते जे आहेत रामराजे नाईक निंबाळकर असतील किंवा धैर्यशील मोहिते पाटील, कुठेतरी यांचा एक विरोध होता तुमच्या उमेदवारीला आणि आता तो विरोध पूर्ण आता म्हणजे तो बंदच करावा लागेल त्यांना, कारण एकूण तुमची उमेदवारी आता जाहीर झाली, पण ह्या विरोध होत होता तुम्हाला.
विरोध पक्षा वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये गेले तर मतभेद असतात, मतभेद असू नये असं नाही, पण मनभेद नसावा. आता पक्षाने एकदा महायुतीचा मी एक घटक आहे, तेही घटक आहेत आणि धैर्यशील मोहिते पाटील तर ते आमचे आहेत, त्यामुळे त्यांची भूमिका कधीच चुकली नाही किंवा त्यांनी काय अशी कुठलीही वक्तव्य कधी स्वतःहून कधी केलेलं नाही. रामराजेंच्या बाबतीत सुद्धा मला ते महायुतीतला घटक आहे आणि महायुतीत ते महायुतीचा धर्म पाळतील, पण नाही पाळला तर ते त्यांची मर्जी. पण जनता आज संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभी आहे. त्यांना पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना त्यांना पंतप्रधान करायचे, पुन्हा एकदा मोदी सरकार लोकांना आणायचे, जनसामान्यांचं मुलासारखं काळजी घेणारे देशाचे नेते त्यांना पुन्हा एकदा जनतेला पंतप्रधान बनवायचे. मग त्या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये, घरामध्ये, हृदयाच्या स्थानी, आज परमेश्वराच्या स्थानी आज देशाच्या पंतप्रधानांना बघतात. मी सर्वांना एक सांगणार आहे की देशाच्या एकंदर आज वाटचालीकडे देश आपला पाचव्या महासत्तेवरून तिसऱ्या महासत्तेकडे चाललेला आहे आणि मजबूत जडणघडणीकरता भाजपची आवश्यकता आहे. भारतीय जनता पार्टीच हा देशाला तिसऱ्या नंबरवर नेऊ शकतात. स्थानिक गल्लीबोळातली युद्ध, तालुक्यातली युद्ध ही चालू राहतात, मतभेद चालू राहतात, पण एकंदर देशाच्या एकात्मतेसाठी सर्वांनी या ठिकाणी एकत्र यावं. यदा यदा कदाचित ते माझ्याकडनं काही त्यांना दुखावले असतील, दुरावले असतील तर मोठं मन करून मला क्षमा करावी, याच्यापेक्षा मी जास्त काय बोलणार.
दादा, कामाचा आवाका पण बराच आहे. नीरा देवघरचा विषय असेल, इतर काही आणखीन कामं असतील, ही मोठ्या संख्येने तुम्ही त्या भागात केलेली आहेत. काय सांगाल एकूण आता लोकांना, एकूण आव्हान काय कराल त्याच्यात?
मी नाममात्र ही सगळी कामं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी केली. माझ्या मतदारसंघामध्ये कुठलाही तालुका असा नाही की ज्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न सुटला नाही. रेल्वेचे माझे 3-3 प्रश्न सुटले. प्रत्येक मतदारसंघामध्ये हायवे झाले. मग गडकरी साहेबांनी त्यासाठी मला सहकार्य केलं. पंतप्रधानांच्या स्वरूपाने मला रेल्वेला बळ मिळालं, नीरा देवघरला पैसे मंजूर झाले, लक्ष्मणराव इनामदार योजनेला पैसे मंजूर झाले. मी पक्षाचा एक प्रतिनिधी होतो, मागायचं काम मी केलं, पण देणाऱ्याने त्याचं काम चोख केल्यामुळं आज मी माझ्या लोकांपुढे ताठ मानेने जाऊ शकतो. मतदारसंघाला दिलेला शब्द आज हजारो कोटी, लाखो कोटीच्या आसपास मतदारसंघामध्ये विकास झालेला आहे. आणि या एवढ्या कोटीचे आकडे मी सांगणं म्हणजे लोकांना आश्चर्य वाटतं की कसं झालं, पण ही फॅक्ट आहे, आपण सर्वजण त्याची माहिती घेऊ शकताय. आज कालसुद्धा मतदारसंघामध्ये 1,500 कोटी रुपयाची काल रात्री कामं मंजूर झाली आणि हे केवळ महाराष्ट्राच्या नेत्यांनी ठरवलं. आणि या माढ्याचा जे काही बॅकलॉग होता तो बॅकलॉग आदरणीय देवेंद्रजींनी काढायचा ठरवला आणि म्हणूनच या मतदारसंघामध्ये कामं झाले. याचं सगळं श्रेय मी आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांना आणि देवेंद्रजींना देतो. माझ्यापेक्षा, माझ्या कर्तृत्वापेक्षाही त्यांना देण्याच्या त्यांच्या कक्षा फार मोठ्या होत्या, त्यामुळे मतदारसंघामध्ये काम दिसू लागलं.